नमस्कार मित्रांनो, examवाडीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, झेडपी परीक्षेबद्दल खूप कन्फ्युजन होतं सुरुवातीला, आता सर्व कन्फ्युजन दूर झालेलं आहे. सुरुवातीला बांधवांना हेच माहीत नव्हतं की आपण एकाच पदासाठी, म्हणजे समजा आरोग्यसेवक हे पद आहे, आरोग्यसेवक या पदासाठी आपण जास्तीत जास्त जिल्ह्यांसाठी फॉर्म भरू शकतो हेच आपल्याला माहिती नव्हतं. परंतु ते आता अगदी कन्फर्म झालेलं आहे. अधिकृत आपल्याला अशी माहिती ऑलरेडी भेटलेली आहे. तर निश्चिंत राहा, यामध्ये कोणताही फ्रॉड नाही किंवा कोणताही यामध्ये फसवण्याचा कोणाचाही उद्देश नाही. अधिकृत मी महापरीक्षेला कॉल केलेला आहे आणि त्यांनी आपल्याला डिटेल माहिती दिलेली आहे. आपण कॉल रेकॉर्डिंगही ऐकणार आहे. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की जर आता आपण ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे, परंतु आता आपल्याला समजलेलं आहे की आपण जास्तीत जास्त जिल्ह्यांसाठी फॉर्म भरू शकतो, तर काय करू शकतो याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर आपण ऑलरेडी फॉर्म भरलेलाच नसेल अजून, तर आपल्यासाठी काही अडचण नाही, आपण सध्या म जास्तीत जास्त जिल्ह्यांसाठी फॉर्म भरू शकता. परंतु जर आपण ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे आणि आता आपल्याला इच्छा आहे की आपण जास्तीत जास्त एकाच पदासाठी, समजा आरोग्यसेवक या पदासाठी आपल्याला पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जि जिल्ह्यांसाठी फॉर्म भरायचा आहे आणि आपण ऑलरेडी फक्त नगरला किंवा सोलापूरला, पुण्याला एकाच जिल्ह्यात कुठेतरी फॉर्म भरलेला आहे, तर आपण कसं एडिट करू शकता याची आपण किंवा करू शकतो की नाही एडिट याची आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मी अधिकृत जी काय आपली महापरीक्षा पोर्टल आहे त्या महापरीक्षेला मी कॉल केला आणि त्यांनी मला अशी माहिती दिलेली आहे. तर सुरुवातीला आपण हे रेकॉर्डिंग ऐकूया, म्हणजे आपल्याला सर्व काही कन्फर्म होईल आणि त्यानंतर आपण पुढील चर्चा करूया. जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच येणारे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवातीला ही रेकॉर्डिंग ऐकूया.
हॅलो.
हा सर, मला भरतीबद्दल एक प्रश्न विचारायचा होता. तर आपल्याला आता ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे, पण आता समजते माहिती की एकाच पोस्टसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी भरू शकतो, तर मग आता काय करू शकतो आम्ही?
फॉर्म भरला का?
हा, ऑलरेडी भरलेला आहे फॉर्म.
कुठल्या जिल्ह्यासाठी तुम्ही अप्लाय पोस्टसाठी अप्लाय केलं आहे?
आरोग्यसेवक या पोस्टसाठी अप्लाय केलेला आहे.
अच्छा, किती जिल्ह्यामध्ये केलं तिकडून? एकाच जिल्ह्यामध्ये?
एकाच, हां, एकाच जिल्ह्यासाठी केलं होतं, कारण अगोदर माहीत नव्हतं आम्हाला.
माहीत नव्हतं का? आता वापस करायचं का तुम्हाला मग?
हा, पुन्हा मल्टिपल जिल्ह्यांसाठी अप्लाय करायचं आहे.
ठीक आहे, थांबा एक मिनिट. नाव सांगा तुमचं.
तुकाराम. तर मित्रांनो, या नंबरवरती आपण कॉल करू नका, कारण हा पर्सनल नंबर आहे. आपल्याला जर एक्झामबद्दल अधिक माहिती विचारायची असेल, काही आपल्याला अडचणी असतील सिलेबसबद्दल, एक्झामबद्दल, तर मी आपल्याला नवीन एक नंबर देईल, जे जेणेकरून आपण माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू नका. धन्यवाद.
एक काम करा.
हां.
तो तुमचा फॉर्म लॉग इन करा.
हां.
आणि तुम्हाला जी पोस्ट ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचं म्हणजे जे पोस्टवर ऑलरेडी केलेलं आहे ते क्लिक करा, आतमध्ये तुम्हाला पूर्ण जिल्हे दिसतात, जे जिल्हे पाहिजे ते. मग तिकडे जाऊन जेवढे जिल्हे पाहिजे तेवढ्या जिल्ह्यासाठी अप्लाय करा.
म्हणजे पुन्हा लॉग इन केल्यावर पण तिथं फक्त हेच ऑप्शन येतात ना, म्हणजे व्ह्यू फॉर्म अँड डाउनलोड असं एवढंच येतं ना?
नाही, तो फॉर्म लॉग इन करा, तुमची प्रोफाईल ओपन होईल. प्रोफाईलच्या खाली तुम्ही ज्या पोस्टला अप्लाय केलं ती पोस्ट दिसेल.
अच्छा.
त्याच्या खाली बघा रुरल डेव्हलपमेंटचं ऑप्शन येतं, ते मार्क करायचं.
ठीक आहे.
त्याच्या आतमध्ये तुम्हाला ऑप्शन तुम्ही पोस्ट दिसेल वापस, ज्या पोस्टसाठी अप्लाय केलं. मग जाऊन आतमध्ये हे डिस्ट्रिक्ट जो पाहिजे तो हे करा, सिलेक्ट करा आणि पेमेंट करून टाका. जेवढे जिल्हे केले ना तेवढ्या जिल्ह्याची तुम्हाला पेमेंट करावी लागते.
आणि एक्झाम पण आता म्हणजे एकाच दिवशी असणार आहे ना?
नाही, एकाच दिवशी पण असू शकते किंवा वेगवेगळी पण असू शकते, बट असं कन्फर्मेशन नाही देऊ शकत आम्ही. जेव्हा हॉल तिकीट येईल ना तेव्हा तुम्हाला माहीत पडेल.
हा सर, पण आरोग्यसेवकसाठी जर एकाच दिवशी दोन तीन जिल्ह्यांना असेल तर मग कशी देऊ?
नाही, ते लोक करतील मॅनेज बरोबर. ते लोक आता एवढ्या जिल्ह्यात ऑप्शन दिला तर काय ते करतात ते लोक मॅनेज, ते वेगळ्या डिपार्टमेंट ते करून देईल तुम्हाला मॅनेज.
ओके सर, धन्यवाद सर, खूप महत्त्वाची माहिती दिली.
ठीक आहे, thank you sir.
Okay. तर जसं की मित्रांनो आपण आता माहिती महत्त्वपूर्ण माहिती घेतलेली आहे. यामध्ये कोणताही आपला लॉस होणार नाही, नाही कोणताही आपल्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची संभावना आहे, धोका आहे. त्यामुळे आपण बिनधास्त कमीत कमी दोन ते तीन जिल्ह्यांना तर नक्की भरा. फक्त थोडीशी फी आपली एक्स्ट्रा जाऊ शकते, कारण जेवढ्या जिल्ह्यांना आपण फॉर्म भराल तेवढ्या जिल्ह्यांसाठी आपल्याला फी भरावी लागेल. परंतु मित्रांनो हा जो काही संधी आलेला आहे, ही जी नोकऱ्यांच्या संधी आलेल्या आहेत पुढील दोन तीन वर्षामध्ये येतील नाही येतील याची काही शक्यता नाही. इलेक्शनमुळे जास्तीत जास्त जागा आलेला आहे, त्यामुळं आपल्याला एक गोल्डन चान्स आहे. आपल्याला याच वर्षी क सक्सेस मिळवण्यासाठी एक गोल्डन चान्स आहे. तर मित्रांनो आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अशाच अपडेट, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.